या कार्यक्रमाची जी सत्कार मूर्ती आहे यांचं भाषण, दीर्घ भाषण तुम्ही ऐकलं. मी गेडकर सरांचं कौतुक यासाठी करतो की रिटायरमेंटचं भाषण कसं करावं त्याचा आदर्श नमुना म्हणजे आजचं भाषण आहे. टाळ्या होत्या त्यासाठी. ते कंटाळवाणा नाही आहे, बिलकुल कंटाळवाणा नाही, पण पूर्ण आयुष्य आपण तेहतीस वर्ष त्यांनी या खात्यामध्ये घालवली. तेथे कोण कोण मंडळी भेटली, कोणाचं सहकार्य मिळालं, कोणत्या मी जबाबदार काम केलेले आहे, त्याचा सगळा आढावा उल्लेख त्यांनी प्रामुख्याने केलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने त्यांनी केवळ कामच केलं नाही तर त्यांनी आपले मुलं घडवले, आपले विद्यार्थी घडवले आणि ते विद्यार्थी कोण्या कोण्या ठिकाणी नोकरीला आहे हे सुद्धा सांगायला ते विसरले नाही. आता अनेकांना माहीत नसतं मग आपले विद्यार्थी कोण्या I T आयला कुठे काय काम करतं माहीतच नसतं. आणि म्हणून त्यांचं मी याकरता अभिनंदन करतो. नम्रता आमची फार सुंदर इंग्लिशमध्ये बोलली, व्हेरी गुड, टाळ्या होत्या नम्रतासाठी. ते बँगलोरला आहे, तिने सुद्धा एम टेक वगैरे केलेलं आहे आणि वेल आता ती चांगलं काम त्या ठिकाणी करते आहे. गेडकर सरांची ओळखी आणि माझी एकोणीसशे ब्याण्णवची आहे, नाईन्टी टू. तेव्हा मी टोंगे सरांचं जे गाव आहे तिकडे कळमनाचं तुमचं गाव, ते जवळ एक गाव आहे येणमोळी नावाचं गाव आहे. ते येणमोळीला बाबासाहेब वासाडे यांची शाळा आणि त्याच्यानंतर एक त्यांनी I T I उघडली नाईन्टी वनमध्ये, एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये. त्या I T आयचा पहिला प्राचार्य मी होतो एक्क्याण्णवमध्ये, इथे फस्ते साहेब प्राचार्य होते. तेव्हा मला काही कामं पडले तर कसं बा कुठे जावं म्हणून मी राजुराच्या I T आयत गेलो होतो. ब्याण्णवमधली गोष्ट आहे. दोन वर्ष नोकरी केली तिथे बाबासाहेबांच्या I T आयमध्ये. तर जेव्हा मी त्या I T आयला गेलो राजुराच्या, तेव्हा हे गेटवर हे भेटले गेडकर सर. मग यांनी माझी ओळख करून घेतली की कुठं आहे, कुठ्या ठिकाणी प्राचार्य म्हणून काम करतात, किती पगार मिळतो, बाबासाहेब वासाडे यांचं काम कसं सुरू आहे. त्यांनी पुढे चौकशी केली, कुठं शिक्षण झालं. तर मी आय केलं शिक्षण घेतलं यवतमाळच्या पॉलिटेक्निकला, तेही यवतमाळ पॉलिटेक्निक पॉलिटेक्निकसुद्धा विद्यार्थी आहेत. आणि अशा प्रकारे आमची तेव्हाची मैत्री आत्तापर्यंत कायम आहे. आणि मला आनंद वाटतो की त्यांचा स्वभाव, ते धम्ममित्र आहे. एक बुद्धांचं सुंदर वाक्य आहे, मला ते नेहमी प्रेरणा देत जाते. बुद्धाने असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी की महापुरुषांच्या इस्टेटीचे वारस अनेक लोक होतात, अनेक लोक बनण्याचा प्रयत्न करतात. महापुरुषांच्या इस्टेटीचे वारस होण्याचे अनेक लोक प्रयत्न करतात पद प्रतिष्ठेसाठी, परंतु जे विचारांचे वारसदार असतात ते खरे लोक आहेत, ते धन्य आहेत. हे बुद्धांचं वाक्य आहे. आणि या दृष्टीने जर विचार केला की गेडकर सरांनी नुसते ते केवळ निदेशक म्हणून राहिले नाहीत, गटनिदेशक म्हणून राहिले नाहीत, परंतु ते धम्ममित्र, सर्वांचे मित्र. तुम्ही आज लक्षात सगळ्यांची नावं त्यांनी घेतली, एकही सुटले काळजी, पूर्ण काळजी घेतलेली आहे त्यांनी, कोणी सुटू नये आपल्या बोलण्यातून.
ऑफिसच्या लोकांसुद्धा नावं घेतले की पुढचं पेन्शनचं काम रुकू नये. अनेक गोष्टी आहेत त्याच्या मागच्या, अनेक गोष्टी त्या गरजेच्या आहेत, त्या घेतलं पाहिजे. आणि प्रामुख्याने आज त्यांनी वहिनीला बोलायला लावलं, म्हणजे मिसेसला बोलायला लावलं. नम्रता सुद्धा बोलली. त्यांच्या मिसेस ह्या पोस्टात आहे, त्यांनी ते सुटला तो विषय, पोस्टात नोकरी करतात. म्हणून ते पहिल्यांदा भाषण तुम्ही दिलं ना, जसं मी ब्याण्णवमध्ये त्यांना पाहिलं गेडकर सरांना, तसे ते आजही आहे. ना वजन वाढलं ना कुठले आजार दिसत, जसे आहे तसेच आहे. त्यांचे केस पांढरे झालेत, पण रोज ते केस काळे करतात आणि येतात I T आयमध्ये. त्यांचे केस कायम आहे. माझे बरेचसे कमी झाले, टोंगेचा विषयच नाही आहे, परंतु गेडकर सरांचे केस डोक्यावर कायम आहे आणि काळे काळे आहे. ते सगळं श्रेय माझे मी बहिणीला देतो, काळे होऊ दे त्यांचे. ते येतच म्हणाले की बा रुचकर जेवण ते करून देतात. हे सगळं रुचकरमधून येतात सगळं आणि रिलॅक्स राहतात. बुद्धांचा विचार जो फॉलो करतो ना तो रिलॅक्स राहतात, टेन्शन घेत नाही, तणावरहित जीवन जगण्याचा त्यांनी आपल्या जीवन उतरवलेलं आहे. आणि गेडकर सरांच्या अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या, पण ते त्यांनी हे समोरची प्लॅनिंग करून ठेवली आहे. मला वाटतं नवीन लोकांनी एक कार्यक्रम घेतला होता छोट्या नागपूरला आणि तिथे फार्म हाऊसला जबरदस्त कार्यक्रम झाला होता. त्यांचा फार्म हाऊस आहे आणि छान शेती घेतली आहे त्यांनी. त्यांची इच्छा होती की या शेतीमध्ये सगळ्या प्रकारचे फळं वगैरे पिकं आपण घेऊ आणि शेवटचा जो काळ आहे, उत्तर काळ जो म्हणतो आपण, उत्तरार्ध म्हणतो जीवनाचा, तिथं आपण छानपणे, मला अनेकदा म्हणतात आपण तुम्ही मुक्कामाने या, आपण रात्री एक तर मुक्काम करू, सायंकाळी भाकरी खाऊ, असं प्लॅनिंग त्यांचे सुरू आहे. आणि घरी छोटंसं त्यांनी एक स्टार्टअप केलेलं आहे, मला हरकत नाही, कम्प्युटर इन्स्टिट्यूट छोटीशी आहे, अनेक त्यांच्या गोष्टी आहे. आणि त्यांनी काही गोष्टी जीवनामध्ये लहान लहान उद्योग त्यांनी केले, छोटे छोटे फटाके विकण्यापासून त्यांनी उद्योग केले. जीवनात किती संघर्ष असतो आणि कसा तो भोगावा लागतो, त्यांनी आपल्या भाषणातून या ठिकाणी नवीन लोकांनी तर खरं प्रेरणा घेतली पाहिजे या गोष्टीपासून. ही फार मोठी गोष्ट त्यांनी आज सांगितली. त्याचं एक पुस्तक निघालं होतं दोन हजार साली, रिमोट कंट्रोल मा आपल्या हातात, छोटंसं पुस्तक होतं दहा रुपयाचं. मी गावाला गेलो होतो पेलोऱ्याला आणि हे प्रताप सरांच्या घरी कम्प्युटरपाशी बसले होते. त्यांनी मला सांगितलं, घोडे तुमची तुमची प्रस्तावना पाठवा, माझं पुस्तक तयार होते आहे. ते पुस्तक होतं व्यक्तिमत्व विकासावरती, छोटंसं पुस्तक होतं. मग त्याने जेव्हा ते पुस्तक आतमध्ये माझी प्रस्तावना जरी असली, छोटंसं पुस्तक असलं, पण त्याला पॅक केलं होतं, प्लॅस्टिकने पूर्ण पॅक केलं होतं. मी म्हणलं हे प्लॅस्टिकने काऊन पॅक केलं? त्यांनी म्हटलं का बा पॅक जर केलं नाही तर लोक कसं वाचून घेईल, तर ते विकत घेणार नाही. लोकांनी विकत घेतलं पाहिजे, श्रोत्यांनी वाचकांनी घेतलं पाहिजे, याकरता त्यांनी ते पॅक केलं आणि ते पुस्तक सगळे पुस्तकं विकले दीक्षाभूमीवरती.
सगळे रिमोट कंट्रोल आपल्या हातात, छोटंसं पुस्तक छान लिहिलं. आता येत्या या पाच तारखेला दुसरं पुस्तक परमपूज्य बाबासाहेबांच्या जीवनावर जे ज्यांनी ज्यांनी गीतं लिहिले, धम्मगीतं लिहिले, जे प्रसिद्ध अशी गीतं लोकांनी लिहिली आहेत, त्या गीतांचं संकलन याने केलेलं आहे. अठरा हजार रुपये खर्च केले, म्हणजे त्या विचारांसाठी, टाळ्या होऊ द्या त्यासाठी. लोक एक रुपया खर्च नाही करत, पुस्तक काढलं, कारण ज्या विचाराने आपण घडलो. आणि मी सूचना करू इच्छितो की सरांनी आता जे फार मोठं दीर्घ भाषण दिलं, जीवनगाथा सांगितली, ती जीवनगाथा तुम्ही लिहून काढा आणि ती प्रकाशित करा, फार चांगलं होईल, ते गरजेचं आहे. आपण राहणार नाही भविष्यामध्ये, पण लेखन हे कायम असते, पुस्तकं हे कायम असतात आणि पुढच्या पिढीला ते प्रेरणा देत असतात. आणि म्हणून त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न करावा. आज आमच्या वहिनी आल्या, छान बोलल्या, नम्रता चांगली बोलली आणि एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी स्टाफ क्लबच्या वतीने आयोजित केलेला आहे. सर्वांनी सहकार्य केलं आणि जे मंडळी इथून बदली झाली आणि ते दुसऱ्या संस्थेत गेलेले आहेत त्यांनासुद्धा स्टाफ क्लबच्या वतीने खूप खूप शुभेच्छा.